आचारसंहिता लागू झाल्यानंतर काय करावे, काय करू नये, नामनिर्देशनपत्र कसे भरावे याबाबत जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. सर्वांनी आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे तसेच निवडणूक खर्च निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
आपल्याला माहीतच आहे, भारत निवडणूक आयोगाने परवा 16 तारखेला आदर्श आचारसंहिता आणि निवडणुकीची सूचना प्रसिद्ध केलेली आहे. या सूचनेप्रमाणे राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये मतदान घेतलं जाणार आहे. आपला जिल्हा हा 5व्या टप्प्यामध्ये असणार आहे. या 5व्या टप्प्यामध्ये निवडणुकीची अधिसूचना 26 एप्रिल 2024 रोजी निघणार आहे. या अधिसूचनेनुसार नामनिर्देशनपत्र सादर करण्याचा अंतिम दिनांक 3 मे असणार आहे. नामनिर्देशनपत्राची छाननी 4 मेला होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम मुदत 6 मे आहे. मतदानाचा दिनांक 20 मे आहे आणि मतमोजणी 4 जून 2024 मंगळवार या दिवशी होणार आहे. याच अनुषंगाने मी आपल्याला हेही सांगू इच्छितो की जिल्ह्यामध्ये एकूण मतदाराची संख्या विचारात घेतली तर 65,01,671 एवढे एकूण मतदार आहेत. त्यामध्ये 35,06,082 एवढे पुरुष मतदार आहेत आणि 29,94,315 एवढ्या महिला मतदार आहेत आणि 1274 हे ट्रान्सजेंडर इतके मतदार आहेत. जिल्ह्यामध्ये 6592 मतदान केंद्र असणार आहेत आणि साधारणपणे 42,000 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असणार आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये उमेदवारांना त्यांच्या ज्या परवानगी दिली जाणार आहेत त्या वन विंडो पद्धतीने दिल्या जाणार आहेत. त्यांची सगळे जे ॲप्लिकेशन्स, IT applications आहेत, सी विजिल असेल, एनकोर असेल, वोटर हेल्पलाईन असेल, या सगळ्या रोल आउट केल्या गेलेल्या आहेत. या माध्यमातून उमेदवारांनाही निवडणुकीच्या संदर्भातल्या सगळ्या परवानगी वेळेत आणि अगदी तातडीनं देण्याच्या संदर्भातला आमचा प्रयत्न, जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न असणार आहे. त्यासोबत इलेक्शनच्या कामाच्या संदर्भामध्ये जे उपस्थित असणारे इलेक्शनवर काम करणारे जे कर्मचारी, अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या पोस्टल बॅलेट पेपर च्या आधारे किंवा EDCच्या आधारे आम्ही त्यांचंही मतदान जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी आहेत त्यांचाही समावेश असणार आहे, वाहन चालकांचा समावेश असणार आहे. एकत्रितपणानं विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जी सगळी निवडणुकीची यंत्रणा आहे ती सगळी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सज्ज झालेली आहे. आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सगळ्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. साधारणपणाने प्रत्येक महानगरपालिकेमध्ये बॅनर, पोस्टर वगैरे काढण्याची सध्या परिस्थितीमध्ये कारवाई चालू आहे. सगळ्याच ठिकाणी शासकीय, निमशासकीय आणि प्रायव्हेट इमारतीच्या संदर्भातल्या ज्या होर्डिंग्ज, बॅनर, पोस्टिंग्ज लागलेल्या आहेत त्याही काढण्याची प्रक्रिया सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे. निवडणूक आदर्श आचारसंहितेच्या संदर्भाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राजकीय पक्षांची बैठक घेतलेली आहे. आजही सर्व माध्यम प्रतिनिधींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत या निवडणुकीचा कार्यक्रम पोहोचवावा असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे आणि आपल्याकडून ते निश्चितपणाने केलं जाणार आहे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. नवीन नोंदणीच्या संदर्भामध्ये भारत निवडणूक आयोगाकडच्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. जे फॉर्म्स किंवा ॲप्लिकेशन फॉर्म्स निवडणूक आदर्श आचारसंहिता लागण्याच्या किंवा निवडणुकीची घोषणा करण्याच्या पूर्वी प्राप्त झालेल्या आहेत त्या रेग्युलर पद्धतीने करता येऊ शकतील. आदर्श आचारसंहिता अंमलात आल्याच्या नंतर फॉर्म नंबर 7 जो वगळणीचा आहे तो प्रोसेस करण्यात येणार नाही, मात्र ॲडिशनचा जो फॉर्म आहे तो प्रोसेस केला जाणार आहे आणि ही सगळी जी माहिती आहे ते ASD लिस्टमध्ये त्याचा समावेश केला जाणार आहे. वोटर हेल्पलाईन निश्चितपणानं चालू आहे, ते आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातून त्याची माहिती निश्चितपणाने घेता येऊ शकेल आणि त्या त्या ॲप्लिकेशनचा वापर आपण केला तर आपल्याला आपलं मतदान केंद्र कुठं लोकेट केलेलं आहे त्याचंही आपल्याला माहिती मिळणार आहे. उमेदवार कितीही खर्च करू शकतो, फक्त त्यानं केलेल्या खर्चाचा ॲक्युरेट आणि करेक्ट हिशोब जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला दिला पाहिजे. खर्च करण्याची कमाल मर्यादा 95 लाख आहे लोकसभेसाठी, मात्र उमेदवारांना किती खर्च करायचा तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. या संदर्भामध्ये आपण भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना प्राप्त होतील त्या आपण जनतेपर्यंत पोहोचवू आणि त्या अनुषंगाने पुढची कारवाई करता येऊ शकेल. जिल्ह्यामध्ये 6592 मतदान केंद्र आहेत, मात्र या सगळ्या मतदान केंद्रावर मागच्या निवडणुकीचा माहिती घेतली असता होणारं मतदानाचं प्रमाण किंवा टक्केवारी जी आहे ते कमी होते जिल्ह्यामध्ये, ही वाढावी याच्यासाठी स्वीपच्या माध्यमातून सगळ्या मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मार्फत मतदार जागृतीचे कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहोत. राजकीय पक्षांनाही आपण त्यांना आवाहन केलेलं आहे. आपल्या माध्यमातूनही सगळ्या मतदारांना माझं आव्हान हेच असणार आहे की पूर्ण हा अत्यंत पवित्र असा आपल्याला अधिकार प्राप्त झालेला आहे आणि या अधिकाराची आपण अंमलबजावणी केली आहे आणि आपण स्वतःसाठी किमान 70 ते 75% आसपास मतदान होईल असं आपण निश्चितपणानं, खरं तर 100% मतदान झालं पाहिजे असं मी म्हणणार नाही, 75% का हा पुढचं येऊ शकेल, परंतु मॅक्झिमम मतदारांनी मतदान केंद्रावर यावं आणि मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावावा असं मी आपल्याला होम डिलिव्हरीची सुविधा यावेळेला, होम वोटिंगची सुविधा यावेळेला भारत निवडणूक आयोगानं केलेली आहे. त्याच्या संदर्भातले यथावकाश गाईडलाईन प्राप्तही झालेले आहेत. त्याची असेसमेंट केलं जाईल किती मतदार अशा वोटिंगचा लाभ घ्यायचा आहे आणि त्याप्रमाणे वोटिंगच्या टीम तयार करून त्यांच्याकडून होम वोटिंग. ITचे पथक पूर्ण वेळ काम करणार आहेत. मागच्या इलेक्शनला ITचे पथक होते, परंतु यामध्ये ज्या सुधारणा झालेल्या आहेत, सी विजिलमध्ये सुधारणा आहे, एनकोरमध्ये सुधारणा आहे, वोटर हेल्पलाईनमध्ये सुधारणा आहे आणि एक्सपेंडिचर ESMSमध्ये पण सुधारणा झालेली आहे. ते ॲप ऑलरेडी रोल आउट झालेले आहे. एक नाविन्यपूर्ण बाब म्हणून जिल्ह्यामध्ये ज्या महिलांच्या मार्फत चालवले जाणारे पोलिंग बूथ आहेत, पोलीस स्टेशन्स आहेत, त्याची संख्या आपण वाढवलेली आहे. युवा मतदाराच्या मार्फत चालवलं जाणारं एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये एक मतदान केंद्र आपण स्थापन करतो. त्याशिवाय पूर्णतः दिव्यांगांनी चालवलेलं मतदान केंद्रही जिल्ह्यामध्ये आपण स्थापन करतो. प्रत्येक मतदारसंघामध्ये असेंब्ली सेगमेंटमध्ये एक एक अशा पद्धतीने आपण स्थापन करतोय.
संदर्भातली कल्पना दिली जाईल. हे व्यक्तीच्या संदर्भामध्ये सुद्धा असणार आहे याच पद्धतीनं. वोटर हेल्पलाईन ॲप जे आहे ते मतदारांच्या सुविधेसाठी आहे. त्यांना त्यांचं मतदार यादीतलं नाव शोधणे, मतदार यादीच्या नोंदणीचे अर्ज दाखल करणे, मतदान केंद्राची माहिती देणे या सुविधा त्यामध्ये दिलेल्या आहेत. हे अपडेट होण्याच्या प्रक्रियेत आहे. आजच अपडेटेड नाही, आता निश्चितपणाने हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे डिटेल्स दर 4 दिवसाच्या नंतर, इलेक्शन प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवार निश्चित झाल्याच्या नंतर दर 4 दिवसांनी प्रेसला देणं आवश्यक आहे आणि ते लोक कॅन्डिडेटला किंवा मतदारांना माहितीसाठी प्रेसला दिलं पाहिजे. आणि त्याशिवाय त्या राजकीय पक्ष ॲप आहे ते सी विजिल ॲप आहे. आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करत असताना आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना जर असं वाटलं की या ठिकाणी आदर्श आचारसंहितेचा भंग होतो, आपल्याला त्याचा फोटो किंवा त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग हे करता येऊ शकेल. ते केल्यानंतर त्याचं GPS location add त्याची ट्रॅकिंग केली जाईल आणि 100 मिनिटाच्या आत ट्रॅकिंग केल्याच्या नंतर त्याचं रिझोल्युशन म्हणजे रिझॉल्व्ह केला जाईल तो इश्यू. आयदर त्याच्यावर कारवाई करून किंवा ते तक्रार खोटी आहे सिद्ध झालं तर 100.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.